माजी आमदार rajan salvi यांचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित मानला जात होता. त्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर चर्चाही झाल्या होत्या. पक्षप्रवेशाची औपचारिकता फक्त बाकी होती. मात्र भाजपमध्ये प्रवेश करण्याऐवजी rajan salvi शिवसेनेच्या शिंदे गटात दाखल झाले. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. किरण सामंत यांच्या विरोधात निवडणूक लढवणारे साळवी अचानक शिंदे गटात का दाखल झाले याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जातंय. एकनाथ शिंदे यांनी साळवी यांना पक्षात घेऊन सामंतांच्या पक्षांतर्गत वर्चस्वाला शह देण्याचा प्रयत्न केला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगताना दिसतीये. rajan salvi यांच्या पक्षप्रवेशाला सामंत बंधूंचा नकार होता. त्यांना rajan salvi नको होते, तरीही शिंदेंनी साळवींना सेनेत घेतलं अशा चर्चा होत आहेत. आता शिंदेंच्या या निर्णयामुळे शिंदे गटातीलच नेते आता नाराज झालेत. त्यातच फडणवीस दावोस करार दौऱ्यावर असताना उदय सामंत हे देखील त्यांच्यासोबत होते. खरं तर तेव्हापासूनच उदय सामंत हे त्यांच्यासोबतचे 20 आमदार घेऊन शिंदे गटातून बाहेर पडणार अशा चर्चा रंगल्या होत्या. पण मग आता साळवींना पक्षात घेतल्यानं शिंदेंच्या सेनेत दोन गट पडणार का, की या सर्व मागं भाजपची नवी खेळी आहे? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. रत्नागिरीत शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीत rajan salvi यांनी महत्त्वाचं योगदान दिलंय. जिल्हा प्रमुख पदापासून ते पक्षांतर्गत अनेक जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या आहेत. एकनिष्ठ आणि कट्टर शिवसैनिक अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी कधीच पक्षनिष्ठा ढळू दिली नव्हती. त्याचे फळ म्हणून साळवी हे सलग 3 वेळा विधानसभेवर निवडून गेले होते. शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 2022 मध्ये झालेल्या उठावानंतरही त्यांनी आपली पक्षनिष्ठा ढळू दिली नव्हती. त्यामुळे त्यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची चौकशी लावण्यात आली होती. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना बेहिशेबी मालमत्ता जमा करण्याप्रकरणी अडकवण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला होता. त्यानंतरही साळवी पक्षाशी एकनिष्ठ राहिले होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत किरण सामंत यांच्याकडून त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. या पराभवाला माजी खासदार vinayak raut जबाबदार असल्याची तक्रार त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली होती. मात्र त्याची पक्ष पातळीवर दखल घेतली गेली नाही. तेव्हापासूनच साळवी पक्षात नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. कोकणचे उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार rajan salvi यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर आता ठाकरे गटाचे नेते vinayak raut यांनी जोरदार टीका केली आहे. शिंदे सेनेत उद्योगमंत्री उदय सामंत यांना rajan salvi नको होते. शिंदे सेनेत एकनाथ शिंदे विरुद्ध उदय सामंत असं शीतयुद्ध सुरू झालंय. त्यामुळे शिंदे सेनेत दोन गट पडले आहेत का, असाही सवाल त्यांनी उपस्थित केलाय. rajan salvi यांचा थेट प्रवेश एकनाथ शिंदे यांनी केला, पण rajan salvi सामंत बंधूंना नको होते. तरी सुद्धा एकनाथ शिंदे यांनी मुंबईमध्ये बोलवून त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला. त्यात एकनाथ शिंदेंना माझी रत्नागिरीमध्ये ताकद किती आहे, राजकारणामध्ये जर का मला डावललात तर किती भारी पडेल हे दाखवण्यासाठी उदय सामंत यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेत रत्नागिरी येथे शक्ती प्रदर्शन केलं, असाही दावा vinayak raut यांनी केलाय. पण अजून एक गोष्ट म्हणजे माजी आमदार rajan salvi हे देखील आता शांत बसले नव्हते. त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केल्यानंतर vinayak raut यांच्यावर जोरदार टीका केली होती. पक्षात राहून पक्षाजवळ कशी गद्दारी केली याचे अनेक पुरावे माझ्याकडे आहेत. त्यामुळे vinayak raut हे महागद्दार आहेत असं माझं मत असल्याचं rajan salvi यांनी म्हटलं होतं. महाराष्ट्र विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीत rajan salvi यांचा पराभव झाला होता. शिवसेना शिंदे गटाचे नेते किरण सामंत यांनी rajan salvi यांना राजापूर मतदारसंघातून पराभव केला होता. त्यामुळे rajan salvi यांच्या शिवसेना शिंदे गटातील पक्षप्रवेशाला सामंत बंधूंचा विरोध होता. तसंच शनिवारी उदय सामंत यांच्या मतदारसंघात एकनाथ शिंदेंची सभाही झाली होती. या सभेत राजन साळवींचा पक्षप्रवेश करता येत होता, पण तरीही एकनाथ शिंदेंनी राजन साळवींना ठाण्यात बोलावून पक्षप्रवेश करून घेतला. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी rajan salvi यांना पक्षात घेऊन सामंतांच्या पक्षांतर्गत वर्चस्वाला शह देण्याचा प्रयत्न केला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगतीये. हे सर्व चित्र माध्यमांसमोर जरी असं येत असलं तरीही थोडं बारकाईने विचार केला तर समजेल की साळवी हे भाजपसोबत जाणार याच्या चर्चा होत्या, पण तसं झालं नाही. साळवी गेले शिंदे गटात. आणि थोडं रिवाइंड केलं तर हे दिसेल की दावोस करारावेळी गाजलेली सामंत आणि फडणवीसांची मैत्री म्हणजे एकूणच साळवी जर शिंदे गटात गेले तर उदय सामंत नाराज होऊन आपोआपच शिंदे गटातून बाहेर पडतील आणि त्यांच्यासोबत 20 आमदार बाहेर पडणार अशा चर्चा तर होत्याच. कदाचित हीच गोष्ट सत्यात उतरवण्यासाठी ही भाजपची नवी खेळी असू शकते अशा चर्चा आता होत आहेत. अर्थातच शिंदे हे फडणवीसांवर नाराज आहेत हे तर अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे जर साळवींच्या प्रवेशाने शिंदेंना वाटत असेल की आपण अंतर्गत गट मजबूत करतोय तर तसं नसून ही एका मोठ्या भूकंपाची घंटा शिंदेंसाठी असू शकते. याचाच परिणाम म्हणून शिंदेंच्या सेनेत खरंच दोन गट पडणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. त्यासोबतच vinayak raut यांनी केलेल्या शिंदे गटाच्या विरोधातील विधानानंतर आता शिंदे सेनेकडून यावर कोणती प्रतिक्रिया येते हे येत्या काळात समजेलच. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.